मी चाललो बा.
अम्मा शिदूर तर घेऊन जा.
नाही, आता उशीर झाला, तू मागून आणून दे, नाही तर कोणाजवळ ढाळून देतो. नाही तर तू ये ना घेऊन, ये घेऊन तूच. काही बाया मागं येत जा जरा, पाय जा जरा. घरातलं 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 सरत नाही तुमच्या जाणं तर वावरात काही असान. बाया मागं असली बाईची जात तर फरक पडते. आपण किती म्हणलं तरी बाया मग हे करतात. बाई ना बाईला काही म्हणलं बोललं तर एवढं काही हे नाही वाटत. माणसाच्या जातीला साजरं नाही वाटत बाई संग काही बोलणं. तू असली की बरं राहते, मग तू म्हणू शकतो ताईले चला म्हणून लवकर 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 आटपा बा, घ्या बरं परत असं. तर तू तर काही कामाचीच नाहीस.
नवलाचच गोटी हात माय तुमचे. एवढ्या मोठ्या घरादाराचं करणं, लेकरायचं करणं, आ खायला समजीले तय बरं पाहिजे सबन पद्धतशीर. अन लागे म्हणता की तू येत नाही, तू येत नाही. माझ्यानं काय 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 करू माय बाई? एवढं मोठं घर याचं करता करताच तर 2 घंटे लागतात मला झाडाले आणि 2 घंटे पुसाले अन थोडा धंदा पुरते का मला घराचा?
मग घरही मोठं पाहिजे, धंदाही नाही पाहिजे. लय हुशार आहेस मग.
अम्मा मी तसे थोडी म्हणतो, म्हणून म्हणते येणं नाही होत माझ्यानं. आता एवढं मोठं घर करायचं, घरादाराचं साफसफाई काढली म्हणलं. आता दसरा दिवाळी जवळ येऊन राहिली तर जसं साफसफाई काढतो, यंदा कलरिंग करू म्हणलं घराले.
माझ्याजवळ पैसे नाहीत आता, सोयाबीन सोंगावं लागते मला.
आव मग सोयाबीन संगा लागते तर मग बुड्याच्या सोयाबीन आता संगून घ्या ना. बुड्याला म्हणा मजुरीत मजुरी देऊन द्या म्हणा बाबा, मी मग पुढे मागं देऊन देतो म्हणा तुमची. न आपले तेवढ्या पैशात आपलं कलरिंग होते. आपच बुडा सोयाबीन संग्याचे पैसे देते मग. हा तेवढ्या पैशात तर आपलं कलरिंग होऊन माय बाई सबन होते. हा असं करा. काय बाई झक्कास आयडिया येतात बाई मा डोक्यात. खरं ना बाई, देवानं लय चल्लक बुद्धी दिली बाई मले. अशा उभ्या उभ्या आयडिया येतात, पैसे कमावणं तर तुम्हाला येतच नाही.
हे कोणते पैसे कमावणं?
आवा पैसे कमावणं म्हणजे का फक्त का लोकांच्या कामाला जाऊन बिझनेस करून आणि नोकरी करूनच पैसे कमावणं असतात का? अशी बी स्वतःचे पैसे वाचून याले बी पैसे कमावणंच म्हणतात. मग आता बुड्याच्या सोयाबीनात सोयाबीन सोंगून टाका. हा आणि बुड्याला म्हणा तुम्ही थ्रेशर वाल्याचे पैसे देऊन द्या, हार्वेस्टर न काढसान तर हार्वेस्टरचे पैसे बुड्याला देऊन द्यायला लावा. मग झाला ना आपला फायदा, आपले सोयाबीन सोंग्याचे पैसे वाचले नाहीत काय? मग हे कमाई नाही का? तुमच्या डोक्यात कुठे जाणार आहे काय? लय बुद्धी पाहिजे, शार्प माइंड पाहिजे. <laughs> तो माझजवळच आहे, तुमच्या बसची कामच नाही ते, तुमच्या बसचं नाही ते. मी सांगतो तसं ऐका तुम्ही. हे पा आता मामाजी जोड जा, मामाजीले म्हणा औंधा आपण सोयाबीन हार्वेस्टरनच काढू म्हणा. हा हार्वेस्टर लागे त्याच्या वावरातून घाला, 2 एकरात त्याचं काढून द्यायला लागे, त्याच लागे आपल्या ढलग्यात घालायला लागे, आपलं काढून द्या समज. आणि त्याले म्हणा पैसे देऊन द्या म्हणा तुम्ही, मग पुढे आजकाल मी देतोच. आणि मग खाली बुडा आपल्या जोडून पैसे घेते माल तयार करायचा. हा सांगून द्या मग घराचं कलरिंग काढलं बाबा, त्यातच पैसा गेला सारा. आणि त्या पैशात आपलं घराचं कलरिंग होते. दिवाळी कसं तक तक झक झक घर जायते मग मस्त असा साजरा रंग देऊ ना की असं दुरून उठून दिसलं पाहिजे आपलं घर.
ते तुझ्यासारखा आरामपणा मला नाही येत. माय बाबा एवढे मोठे याचे पैसे कसे देतील मग? हा काही द्यायचं 2 एकर ना आपलं 20 एकर का अक्कल आहे का तुला काही? 22 एकराचे पैसे ते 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 देतील ते हार्वेस्टरचे. थोडी मजुरी होते का 22 एकराची? तुला अक्कल आहे का काही?
आता मी का त्याला कायमची द्या म्हणतो. आणि बुड्याला एवढं मोठं सोयाबीन होते, साजरा आहे बुड्याचं सोयाबीन. पाहिलं मी मस्त शेंगोळ धरलं माय बाई. का हो? आपल्या पाटा पाटातलं तर काहीच नाही माय बहिणीला खंगरलंच हो. आ पिवई पडेला आणि शेंगा तर काहीच नाहीत माय. बुड्याचं सोयाबीन एक सोय आहे म्हटलं. आणि शेंगोळ माय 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 बदबद बदबद शेंगा आहेत बुड्याले. साजरं सोयाबीन होते. काय करतात एवढ्या मोठ्या पैशाचं? हा धुंद्या म्हणा तेवढी मजुरी. आपले सोयाबीन काढायचे का तेवढे करू शकत नाही का लेकासाठी? आपल्या घराचं कलरिंग होते व. हा लय दिवस झाले ना, मी म्हणतो 4-5 वर्ष झाले घराला रंग दिलाच नाही. आणि किती साफसफाई करावं माय, रंग दिला की कसं 2-4 वर्ष घर नाही असं नवं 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 दिसते, चकचक दिसते ना समजत. हा आता एवढं तर करा. मी कुठे तुम्हाला सोन्याच्या बांगड्या घेऊन मागून राहिली बापा, रंग तर द्या तेवढा. ती बी तुम्हाला आयडिया सुचवली फुक्कट फक्कट. अहो सोयाबीनचे पैसे बुड्याला द्यायला लावा, त्यातच आपला रंग होऊन जाते.
ती मले नाही देत हलामपणा, ते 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 तुझ्याजवळ ठेवती. हलकं टीचर पाय.
अहो याला हलकं टीचर नाहीत म्हणत, याला शार्प माइंड म्हणतात, शार्प माइंड. तुमच्या बुद्धीत आलं का काही असं? हा चालले मोठे. हा पा ऐका मला, नाही तर तुम्ही थांबा, मी जाईन बुडीबाच्या अंग. तशी बी बुडी चालली ना आता भावाच्या घरी, तिथे तुमच्या मोठ्या मामीला दिवस आहे तर चालली ना तिचं करेली. पहा ना तुमची माय. हा ना तू लहान लहान आहे ना ते वागवा का तिकडे भावजाईचं करायला जाते म्हटलं. भाऊवाले बापाले खाऊ घालायले. अति नाही समजत की लेकरं शाळेतून येतात काही करून ठेवीन का, जेवण देईन का काही काही. आ तिकडे कसं समजते तुम्हाला, हे नाही दिसत. हा बुडी पाहा ना तिकडे, तिकडेच वय आहे म्हटलं बुडीचा, तिकडे ढाय आहे सारा. मी तर म्हणतो देतो येशील त्या भावाले सारं, नाही तर काय तो काय हो त्याच्या घरी. हा
तोंड सांभाळणं जरा, कुकडी भातर भातर नको करत जाऊ ना. ऐकलं ना? अजून लढाया करता काय? तुला अक्कल नाही का काही बा? चाललो मी तिकडे, बाया गेल्या असतील. मी या टॉक्सीची कुकडी बडबड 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 करत राहते वावरात. ते म्हटलं की तिथं धंदा नाही सरत. ती बटर बटर करून राहील. आता कुठे गेला होता धंदा? चल, धंदा झाला असेल तर चल वावरात.
ओ my बाई, ओ my गोरडा घोर भांडे पडलेत माय. अन धुणं राहिलं धुवाचं. माय धंदा का माय माय बाई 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 मा धंदा माय लहान धंदा आहे मले का तुमच्या जन्मा टाइम गेला. जा माय बाई तुम्ही वावरात, मला का रिकाम पण आहे का? चालली माय बाई मी, मा धंदा राहिला माय. काही आहे माय माणूस वावरात वावरात गेली की काही पडतो मी, नाही तर काय तर. आता दसरा दिवाळीचा सीझन आणि आता माहेरी जायला लागेल दिवाळीले. गोरी गोमटी दिसली नाही पाहिजे मी साजरी. मग मग भाव जायत उठून दिसली पाहिजे ना मी. अशी का वावरात गेली तर उलट सगळ्या जणी म्हणतील मग वावराचा रंग आला, काही पडली काही पडली. मी तर कत वावरात. आता तर दिवाळी होईल असं फटकती नाही मी घराच्या बाहेर. मग सनस्क्रीन लावा लागेल बाई जरशीक, मला भांडे घासायला लागतात, ते ऊन लय लागते ना, तर ती लय ऊन येते मग भांडे घासायच्या, तर ती सनस्क्रीन लावतो मग मी तोंडाले. हा मग त्यानं मग मी काही नाही पडत ना. माझ्याजवळ लय आयडिया आहेत हो. माझी सासू माझ्यावरची आयडिया घेत नाही म्हणून तुम्हाला वाटते तुमची सतुबाई लय गरीब आहे. काही गरीब गरीब नाही बरं, माझी सासू आहे ती मला माहित आहे. बरं मी काय म्हणतो बाई, चाल बाई सनस्क्रीन लावतो बाई जरसक तोंडाले, काय पडते मग. <laughs> दिवाळीला गेलं की मग सबन भाव जाय येतात चुलत उलत बहिणी गिनी, मग मग त्या बरोबर पाहतात. माय वावरात जात असतं का व? काही पडली माय बाई मग वावरात गेलती वाटते नाही अशा विचारतात. मग मी जातच नाही महिना 2 महिने दिवाळीच्या पहिले वावरात. हो. मग कसं दिवाळीत कसं समजेत उठून दिसतो. <laughs> ते येड्या मारे सोयाबीन सोंग्याला जातात, हरभरे सोंग्याला जातात, काय काय बोर होतात <laughs> आणि त्या समजेत मग मीच गोरी दिसतो.
आ ऋषी, ऋषी रे.
काय हो मा, तो शाळेतून आला नाही अजून?
ओय माय, आला नाही का अजून? ना म्हणलं आला असेल, त्याला बोलायला चालते रे मी.
नाही, आला नाही तो. काय काम होतं?
अरे काही नाही, <laughs> तो बाबा ना ते कचोरी समोसे आणले इकत, म्हणून म्हणत जाय लेकरायले बोलवणार. <laughs> अरे तो उमेशही नाही आला, मग त्याच्या घरी गेलते तोही नाही आला. म्हणलं हा आला असेल तर काय सांगा, म्हणून आली. बाई बी नाही आली का वावरातून, शाळेतून? वावरात आलं माझ्या तोंडात, शाळेतून अजून आलेच नाहीत लेकरं. नाही माय बाई, लहान झाली बुड्याची, लहान झाली बुडा बुडीची नखरे. हा भाजी भाकर खा सासरी, कचोरी समोसा आले. माय मी 15 दिवस झाले समोसा खाल्ला नाही ना कचोरी खाल्ली नाही. माय बाई, बुड्याला तर लयच माय गुण सुटले. <laughs> म्हणून लेकरायला बोलायला आलती रे. म्हणले ते ना आणलं तर लेकराच्या हिच्याचं ते तर पहिले आणतात, ते हास गिळलं ते का बाप्पा ते ना ताईले दिल्याशिवाय. <laughs> आले आले मला म्हणत जाय लेकरायला घेऊन ये. <laughs> आणि पाय व, किती टाइम आहे मग पोट्टेले आले, मग लेकरं आले की बाय, आले आले धाडून देतो बरं. हा ते तिकडून आला ट्युशनला जाती मग जात ना, त्याच्या पहिले धाडून देतो शाळेतून आले की जेवण नका करू म्हणा, जा म्हणा आबानं नाश्ता आणला. नाश्ता म्हणतात माय लेकरं, <laughs> नाश्ता नाश्ता म्हणतात ना, काय म्हणतात मला येते नाही माहिती याच्यासारखं. <laughs> अव म्हटलं मी सकाळी जाईन मग म्हटलं मुरलीच्या अंग. असं हे लागे माहेरी चालली म्हणजे त्या बुड्याचं झटगत मा मस्त की मारते वाटते माय बाई, माय बाई व, म्हणून मला लेकराला ते एक कचोरीचा तुकडा देते काय? हो माय, म्हणजे उद्यापासून बुड्याची भाकर मांग. माय बाई, माझ्यानं नाही होत बाई व. आता तुम्ही म्हणसान कसं एक भाकर करणं म्हणजे सात धंदे वाढतात, मग तोंडाचं आहे काय? आणि त्यातले बुड्याचे नखरे, कडकच झाली वाकसच झाली, नरमच नाही राहिली, अमकच झालं ढमकच झालं, भाजीच नाही पाहिजे, दूधच देन, लय आमचा बुडा खायला मीच काय. म्हणून आली हे बुडी, म्हणून बुड्यानं आज लागे कचोरी समोसे आणले म्हणजे मला लेकराले खाऊ घालतात आणि सकाळी लागे बुडी चालली जाते आणि म्हणजे बुड्याची भाकर बसतो मी थापत. तेवढा धंदा आहे मला.
काय ले बाई, काल चालली मामाच्या अंग? चांगला आहे सगळं, तब्येत गिब्येत चांगली आहे? आबाची तब्येत काय म्हणते?
अरे काय नाही, ते मामीला आराम सांगला डॉक्टर ना, मामा आलता काल, सांगे म्हणे आराम सांगला आराम सांगला. मग आता तिची माय बी बिमार आहे, ते बी नाही येऊ शकत बाई. मग आता करायला कोण आहे, तर जाईन म्हणलं 8-15 दिवस देतो तिचे काढून. असं का? पाय व माय, आता सकाळपासून मग मामाजीच्या भाकरची पंचायतच आहे. नाही म्या लय धंदा काढून ठेवला ना बाबा, भांडे घासतो म्हटलं सकाळपासून, ते घराचे झाड झूड हे ते सगळे कपडे गिपडे धुणं हे ते साफसफाई काढली ना म्या. आणि मामाजीचं कसं वक्तावरच पाहिजे त्याले भाकर. आता आमचं कसं 12 वाजो का 1 वाजो का 2 वाजो, लयच जीव थकला तर खिचडी दे तुम्ही लावून. पण मामाजीचं तसं नाही ना माय, त्याले भाकरच पाहिजे. हो का माय, पाहिजे बाई, मग पंचायतच आहे हो त्याची तर. तुम्ही आल्या सांगायले, पण मोठ्या घरीच सांगा या बारीनं. बाई मी तुला सांगायला नाही आली की मानवऱ्याची भाकर थाप म्हणून. हा मी फक्त मान्य नाताईले बोलायला आली की ते त्याच्या आबानं नाश्ता आणला त्याच्या हिशाचा, तर चला लेकर हो खायले. मी काय तुला सांगायला नाही आली माय बाई की सकाळी मी गावाला चालली, नवऱ्याचा स्वयंपाक कर, ते बी संग येऊन राहिले, तू काही संकट नको पडू देऊ माय बाई.
आणि घराची साफसफाई करशील ना तर ते घर आम्ही आमच्या घामान कष्टानच बांधेल आहे, याचं ध्यान ठेवजो. <laughs> साफसफाई करशील त्या वक्ती हो जाय जुये काढजो साजरं. लय मेहनतीनं बांधलं व माय बाई, लय आबाळ कष्ट केले तर सासऱ्यानं आणि म्हणून असं झालं. कारण वडलोपार्जित तर काही नव्हतं बाई, असं नाही की आबानं कमावलं आणि बाबानं घर ठेवलं, तशातलं नाही बाई, समजा मी आमच्या बळावर कमावलं. <laughs> सकाळपासून साफसफाई काढशील की नाही तर घराचा कोणा न कोणा सटक जो आणि एवढी ध्यान ठेवजो की या घरावर पाणी आपल्या सासून मारलं, या घराच्या इटा सिमेंट रेती सगळं सगळं आपल्या सासऱ्याच्या घामाच्या पैशाचं आहे, एवढं ध्यान ठेवजो. हा? <laughs> दिवाळीची साफसफाई साजरी कर बरं. हो दिवाळी कशी दमदम झाली पाहिजे. <laughs> त्याच्यासाठी तुमच्यासाठी आम्ही घर गिरं बांधून ठेवले, काच्यासाठी बांधले तर <laughs> तुला सांगायला नाही आली बहीण भाकर गिकर करजो म्हणून, ते मा संग येतात. लेकरं आले की धाडून देजो व. पाहिलं पाहिलं कशी तुमची माय वचक न देऊन गेली मला, जसं काही त्यानंच करून ठेवलं पण लेकासाठी कमाई. हा मी एकासाठीच केली का, त्या मोठ्यासाठी केलं आणि का उपकार केले काय? हा लेकरा जन्माला घाला लागतात तर त्याच्यासाठी काही कमावून ठेवाच लागते. जगाचे जगरीतच आहे हे का फक्त येईनच कमावलं का, बाकीचे मायबाप कमावत नाहीत काय? पण ते कमावतात ना, एवढं सुनवत नाहीत म्हटलं जेवढे तुमचे मायबाप सुनवतात. आम्ही वावर घेतले, आम्ही घरं घेतले, आम्ही वावर घेतले, आम्ही घरं बांधले. माय एक दिवस सुना नाही जात निरा टमने टामने. पाहिलं नाही उपकार केले जसे. आम्ही काय आलतो का सांगायले कमावून ठेवा म्हणून, तेलेच खाज होती म्हणून तिनं कमावलं.
मग काय चुकीचं बोलली हो मग आई? हा तिनं म्हटलं होतं का तुला मा बाबाची भाकर कर म्हणून? पहिलेच लावतो मी साफसफाई केली, ढमको काढलं टमको काढलं, दिल मला समजलं नाही तुला भाकर करायची नव्हती. हा तू तिला सांगून राहिली ती मॅट आहे काय? हा आणि तिनं कमावून ठेवलं तर मग ते म्हणीनच तुला काय अंगाला छिद्र पडून राहिले काय? तू बी दाखवून आता तो पोरासाठी किती कमावून ठेवतो तर. हा चाललं म्हटलं हो बास काय दाखवते मग तिनं कमावलं तर ते म्हणीनच. खोटं म्हटलं का तिनं? दाखव ना तू आता एक एक कर घेऊन, मग तू सांग. लेकाचे काही बळबळ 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 याच्या नांदी लागलं तर तिथं आपल्या हे होते. चालू मी वावरात, झाली भाकर तर आणजो.
ही तसंच आहे सफोला. नवरा म्हणजे उस्ता खालचा सरप असते, हे काही खोटं नाही आहे. तो काही आपला होत नाही काही, शेवटी पाहायला तो त्याच्या मायबापाचाच असते. किती की आपण आपल्या पदरा आडी लपवला तर लपत नाही तो, बरोबर जाते त्याच्या मांग. त्याला का समजत नाही का त्याची माय किती टोमणे मारून गेली, लहान झाली माझ्या सासूची. पाहिलं ना तुम्ही कशी बोलते माझी सासू? हा अशी टचून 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 बोलतच राहते म्हटलं. पाहिलं नाही काय? हा आम्ही घर कमावलं, आम्ही वावर मी वावर घेतली, माय बाई बाय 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 येईनच घेतली, लोक तुम्ही भुई भुकून निजेलच आहेत अशी करते माझी सासू. आणि तुम्ही म्हणता की लय सासरी आहे सतुबाई, लय सासरी आहे सतुबाई, अशी आहे सतुबाई. हा कशी वागते सुने संग, किती त्रास देते मले माय बाई, थोडा त्रास नाही मला या बुडीचा. जाऊ दे बाई, बसली होती मी बडबड करत माय, या बुडीला का हाय माली स्किन काळी पडून राहिली ना, ऊन लई टाकून राहिलं म्हणलं. सनस्क्रीन लावतो ना माय बाई. <laughs> कालच मोठीच्या मोठी डबी आणली, हो बाटलच आणली मी. <laughs> आता मी सनस्क्रीन शिवाय राहतच नाही. हो उन्हात तशी उलशी कमी नाही राहत. ऐ माय होती बी ऊन आलं, चालली बाई मी घरात. बाई काही नाही पडली पाहिजे मी, दिवाळीच्या वक्ती गोरी गोरी दिसली पाहिजे बाई.
अ बाबड्या, अ थांब जरे, झाला का तू अभ्यास?
काय बाई, रिव्हिजनच करून राहिलो तो. काय झालं?
हा ना, मेन मेन वाचणं झालं ना तुला, तर म्या काय म्हणलं, <laughs> तेवढं मीना काकूच्या घरी सांगून येतं का तिले म्हणा माई आई येते म्हणा, हा फक्त 10-15 मिनिटं उशीर लागते म्हणा, हा नाही तर ते लागीन धंद्याले.
म्हणजे काय काय करून राहिले तुम्ही लोक?
आम्ही काही नाही करून राहिलो, तिले धंदा करायचा नाही सांगलं डॉक्टरनं, आराम सांगला तिले. तर तिले असं वाटेन शांताबाई आलं नाही काही घरी काम असेल तर ते लागेन कामाले. हा तिले म्हटलं तर राहू दे स्वयंपाक, तिचे जेवणा खावायचे भांडे आणि लागे धुणं धुणं देईन धुवून देईन म्हणलं, मी येतो मा घरचं आवरून. तर आता हे याचा फोन आला, ते हे नाहीत का आपले मधुकर मामा नाहीत का, त्या मा ती येऊन राहिली. तर म्हटलं आता मग ते आले की चहा पाणी हे ते अमकं ढमकं, जसं आता अर्धा एक घंटा जातेच पुन्हा माणूस आला आहे तर ते बाई संग आहे का काय काय सांगा, फक्त तू त्याला सांगून ये की म्हणा माघारी पाहुणे येतात, माझी आई येते म्हणा, फक्त जरसा उशीर लागेल, काही करू नको म्हणा काकू, मग आईनं सांगलं हा असं सांगून ये फक्त.
बरं हो येतो, सांगतो मी. हो हे मला नोट्स उचलू नको काय, आधीच राहू दे, मी तिकडून आलं की रिव्हिजन करतो.
राय ना बाबा, मी नाही उचलत घेतलं. हा जाय फक्त सांगून ये. हा जाय रे बा मग. चाल बाई आता आवडतो घरी कोणी येत असले की भल्ला बाई हे होते, नाही तर मधला आता उली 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 मी साफसफाई काढली असती. तुमच्या झाली का सुरू? <laughs> आता नवरत हाय लागे तर नाही तर दसरा दिवाळी वजे वजे करणं सुरू केलं की होते, नाही तर एक खट्टा होल कसं हे पडते बाई. वा मा कसं आहे, मी घराचा एक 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 कोपरा काढत असतो. <laughs> एक एक कोपरा केला, एक अलमारी जशी एक कोणत्याही एका खोलीतली एक अलमारी म्हणा का एखादा कोपरा म्हणा, जाड जूड झटक झुटक पूस पास सगळं चकचक करून ठेवतो, टेन्शन नाही. आता हळपक्ष चालू आहे ना, तुम्ही हळपकच म्हणता ना, काही लोक पितृपक्ष म्हणतात, आमच्या अंग हळपक म्हणतात. हळपक म्हणजे हळपक्ष बरं, हा सुशिक्षित लोक हळपक्ष म्हणतात, आम्ही हळपकच म्हणतो. <laughs> भाषा नाही ते न्यारी न्यारी. ते आता मग त्याच्यात ते श्राद्धाचे पानं बी टाका लागतात ना. हो तुमच्या अंग टाकतात का? कुठून पाहून राहिले तुम्ही हा व्हिडिओ मला सांगा बरं. आपल्या महाराष्ट्रात तुम्ही पाहत असाल ना, <laughs> टाकतच असाल मग नाही. आमच्या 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 घरी बी टाकाच लागते बरं. हो अन लागे मग लागे नवरात बसते, मग नवराताचे 9 दिवस होते का मग साफसफाई, सुपास तापास राहताय, आपण देवीच्या दर्शनाला जातो, होत नाही बाई मग. उपासाना तसंही जीव थकते ना माय. अन तथून मग काय दुसरा दुसऱ्याला मग कोणी येते जाते घरी आहे की नाही, घर जसं साजरं लागते ना. हो आता एक तर कसं आता आमच्या मीनाच्यानं तिच्या बी घरचा धंदा करणं आणि आमच्या बी घरचा धंदा करणं, त्याच्याच्यानं मग आम्ही काय लावला आता, एक दिवस इमलील म्हटलं तू करत जाई, एक दिवस मी करत जाईन, एक दिवस सरिता करत जाईन, एक दिवस मनकरणा करत जाईन. आमचा लय मोठा लाट आहे. <laughs> काही घर नाही, एक बीमार पडलं तर आम्ही सगळेजण उचलून घेतो, काही भोर माहित नाही पडू देत. पण मग जरसे आपल्याला आपल्या घरचंही पाहा लागते आणि त्याच्या घरी जाऊनही करा लागते, म्हणून म्हणलं उली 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 सुरू करून दिलं म्या. <laughs> हो एवढ्यात काय झालं, तुम्ही लवकर लाईक बी लय कमी करून राहिले, आपले व्हिडिओ शेअर बी नाही करून राहिले. काय काय कम म्हणजे तुम्हाला आवडून जुळून नाही राहिले का? मला सांगा जा ना कमेंट मध्ये. आ, तुमच्या कमेंट वाचल्या की लय बरं वाटते, लय शिकायला भेटते, लय सांगता तुम्ही, साजरे साजरे सल्ला देता. मग काय तर आता आता मीनाच्या घरी एवढा आनंदाचा दिवस आहे. आता थोडेफार संकट येतातच. आता आपल्याला माहित आहे, बायपण म्हणजे का तोंडाची गोठ आहे का माय बाई? आ, लय अडचणी येतात. तर तिचे बी व्हिडिओ पुरे पाहायचा. आ, बरं वाटते जसं म्हणाले. आ, पाहायचा बरं, लय बरं वाटते. अजून साजरा साजरा व्हिडिओ करायचा हुरूप बी येते, हाय की नाही? आणि त्यातल्या त्यात ते मेलं युट्यूब काय करते, कमेंटच बंद करते माय, मेट फॉर किड्स, मेट फॉर किड्स करू करू. कायचं काय सांगा, डोंगल्याचं मेट फॉर किड्स आहे तर. त्याच्यात मग तुमच्या कमेंट नाही आले की मला समजत बी नाही आजचा भाग तुम्हाला आवडला का नाही आवडला. आपल्या तर दुसऱ्या चॅनलवर जाऊन सांगितलं तरी चालते ना. मला तर वाटते काही काही हे हा व्हिडिओ त्याच चॅनलवर देत जा पाठवून आणि तुम्हाला म्हणत जा तिकडेच पहा. असं केलं तर पुरते काय? सांगा बरं मला, पुरते का तर? म्हणजे कसं तुमच्या कमेंट मला आल्या पाहिजेत ना, म्हणजे त्याच्यातून मला समजते जसं, बाकी काही नाही. बाकी तुमचं कसं आहे? सगळेजण मजेत? <laughs> मी बी लय मजेत हाव. हो, तुमच्या सगळ्या आशीर्वादानं. असाच आशीर्वाद राहू द्या. अशी हा मी गप्पेल सांगा, घरी पाहुणे येऊन राहिले आणि बसली बडबड करत. चाल माय, लागतो कामाले. मा चुलत भाऊ आहे, लय चुलत चुलत आहे वाड्यातला जसा, पण येऊन राहिला. मग आता माहेरचं माय बाई कोणी आलं तरी <laughs> तुम्हाला तर माहित आहे, माहेरचं म्हणतात ना, माहेरचं कुत्रं गोड, तशातली गोट आहे ते. <laughs> माहेरातलं तर माय काही दिसलं तर बलकाचा हारी किती माय बाई. हा तर माय भाऊ आहे मला. मग चाल बाई बाई, पोहे गिहे करून ठेवतो, शिरा गिरा भाजून ठेवतो ना, पोहे होतात एक तरी बघतार, मग शिऱ्याचा रवा गिवा भाजून ठेवतो. लय गप्पेला आम्ही बसली गप्पा करत की मग मा काही गप्पा सरत नाहीत. <laughs> चाल बाई, करतो मी. हा, उठले का? अरे बापा, सबस्क्राईब करा ना. करेल आहे का? <laughs> फार चांगलं, मनापासून आभार. पण ज्यानं ज्यानं केलं नाही ते ना सबस्क्राईब करा. फुकट आहे ना, एक रुपया जात नाही हो तुमचा. हा, करा करा. आणि ते लाईक करा आणि लगे शेअर करा बरं. शेअर करा, व्हॉट्सअपवर करा, कुठेही करा, तुमच्या सोयीनं कुठेही करा, करा शेअर. <laughs> चला, भेटू आता उद्याच्या व्हिडिओत.